किती मी हट्टी ऐकीन वाणी, माझीच इच्छा नेहमी वाणी, सर्वची अर्पी आता हा प्राणी, सर्वची अर्पी आता हा प्राणी, तुझ वाचुनिया कुणीच नाही, अर्पितो प्रभुला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून लूककृत शुभवर्तमान ह्याचा 19वा अध्याय व वचन 5 आणि 6मध्ये असे लिहिले आहे. मग येशू त्या ठिकाणी येताच दृष्टीवर करून म्हणाला, जक्कया, त्वरा करून खाली ये, कारण आज मला तुझ्या घरी उतरावायचे आहे. तेव्हा त्याने त्वरेने खाली उतरून त्याचे आगत स्वागत केले. तुम्ही जे ऐकणारे आहात, तुम्हाला आजही प्रभू येशू ख्रिस्त मोठ्या प्रीतीने म्हणतो, नाव घेऊन म्हणतो, मला तुझ्या घरी उतरावायचे आहे. काय त्या प्रभू येशू ख्रिस्ताला तुम्ही आमंत्रण द्याल? तो तर हृदयरूपी घराविषयी बोलतो. जो तुमच्या हृदयात राहण्यास तयार आहे तो स्वर्गाचा प्रभू आहे. त्याने सर्व मानवजातीच्या पापासाठी देव असताना मानव होऊन मानवाच्या मरणाबद्दल स्वतः मरण सहन केले. देवाने त्याला मरणातून उठविले व त्याला सर्वोच्च नाव दिले आहे व त्याला प्रभू असे करून ठेवले आहे. प्रत्येक गुडघा त्याच्या नावाने टेकणार आहे. जसे जक्कयाने त्वरेने खाली उतरून त्याचे आगत स्वागत केले, पश्चाताप करून त्याने प्रभूला स्वीकारले. प्रभू येशू ख्रिस्त त्याला म्हणाला, आज ह्या घराला तारण प्राप्त झाले आहे. काय तुम्ही जक्कयाप्रमाणे पश्चातापी अंतःकरणाने प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरणावर व त्याच्या मरणातून उठण्यावर विश्वास ठेवून त्याचे स्वतःच्या अंतःकरणात प्रभू म्हणून आगत स्वागत कराल? देव करो जक्कयाप्रमाणे प्रभूचे आगत स्वागत करण्यासाठी तुम्हास पश्चातापी अंतःकरण देऊ.